की पुणे तेथे काय उणे, पुण्याला काहीच कमी नाही. कारण विद्येचं माहेरघर म्हटलं की पुणे, कलेचं माहेरघर म्हटलं की ते देखील पुणे. एवढंच काय, मध्यंतरच्या कालावधीमध्ये कोरोना आला तो सगळ्यात आधी पुण्यामध्ये आला आणि सगळ्यात लेट पुण्यातून गेला. अशी ते कोरोनाची ख्याती आहे असं आणि म्हणून आपल्या समोर सादर होत आहे अशीच ही पुण्याची महती सांगणारी, पुण्याचा अभिमान स्वाभिमान सांगणारी ही सुंदर अशी लावणी घेऊन येत आहे आपल्या समोर. या कार्यक्रमातील आमचे छोटे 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 वस्ताद, सध्या ती इयत्ता तिसरीमध्ये आहे. अर्थातच अनुष्काच्या गोड अशा आवाजामध्ये ऐकूया ही गोड अशी लावणी. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया अनुष्का. वर
एक पाहुण कुठून तरी आला अन भिनला माझ्या गोऱ्या रंगाला.
बापरे,
मी म्हणलं करू नको सखा, मी लावली प्रीतांची वाट.
अरे अरे अरे
मोठ्या मोठ्याची केली मी दैना,
अगं पण तू हायस तरी कोण?
मोठ्या मोठ्याची केली मी दैना, दैना, दैना. मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना. माझ्या गालावरी पडते कळी, पडते कळी, लागतो मधुबाई चाफे कळी, चाफे कळी. माझ्या गालावरी पडते कळी पडते कळी, नाक मधुबाई टाकले कळी टाकले कळी. मला बघून लसतोय ऐना, मला बघून लसतोय ऐना, ऐना, ऐना. मला म्हणते तो म्हणते पुण्याची मैना, मला म्हणते तो म्हणते पुण्याची मैना, मला म्हणते तो म्हणते पुण्याची मैना. माझं नखरच आहे भारी आहे भारी, ऐकायची नागिन खरी नागिन खरी. माझं नखरच आहे भारी आहे भारी, तुम्ही म्हणत्याची नागिन खरी नागिन खरी. माझा पदर जाईना, माझा पदर जाईना, जाईना, जाईना. मला म्हणते तो म्हणते पुण्याची मैना, मला म्हणते तो म्हणते पुण्याची मैना.